नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. सुरुवातीला तुम्ही हे बॅग बघू शकता जी की मी बनवलेली आहे एका फक्त जुन्या पॅन्टपासून आणि ज्यासाठी आपल्याला शिलाई मशीनची देखील गरज पडलेली नाही. अगदी सोप्या पद्धतीने आपण ही बॅग बनवू शकतो, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा. बघा, मी या ठिकाणी एक पॅन्ट घेतलेली आहे, लहान मुलांचीच पॅन्ट मी वापरलेली आहे. तुम्ही मोठ्या मोठ्या माणसांची पॅन्ट वापरली तरीही चालेल. जितकी मोठी पॅन्ट असेल तितकी मोठी बॅग या ठिकाणी तयार होणार आहे. तुम्ही या ठिकाणी फुल पॅन्ट घेतली तरीही चालेल, फक्त आपल्याला खालचा भाग कट करून घ्यायचा आहे. तर बघा, मी या ठिकाणी हाफ पॅन्ट घेतलेली आहे. अशा पद्धतीने लहान मुलांची माझ्याकडे एक जीन्सवाली जी पॅन्ट असते ती पॅन्ट अशी घरामध्ये अशीच पडून होती, तर चला म्हटलं त्याचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला एक पॅन्ट घ्यायची आहे. त्यानंतर आता बघा, जो खालचा जो पॅन्टचा भाग होता तो असा कडक होता, त्यामुळे मी तो या ठिकाणी कट करून घेत आहे. जर तुमच्याकडे जर पॅन्टला खालून जर काही कडकपणा नसेल तर तुम्ही तसा जरी ठेवला तरीही चालेल. आता बघा, मी दोघंही जे पाय आहे पॅन्टचे ते दोघंही बाजूंनी मी या ठिकाणी कट करून घेतलेला आहे. खालचा जो भाग होता तो खूपच कडक होता, शिवल्या जाणार नव्हता, त्यामुळे मी याला कट करून घेतलेला आहे. आणि जो कट केलेला जो भाग आहे तो मी या ठिकाणी टाकून देणार नाही आहे, त्याचा देखील अतिशय छान असा यूज करणार आहे. तुमच्या पॅन्टला जर खालचा कडक भाग नसेल तर तुम्ही कट नाही केला तरीही चालेल. बघा, या ठिकाणी आता व्यवस्थित मी दोघंही जे भाग आहे ते व्यवस्थित कट करून घेतलेले आहे. आता बघा, जो मधला जो भाग होता, जो जॉईंटवाला भाग, तो देखील सरळ रेषेमध्ये आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता काय होतं की आपल्या घरामध्ये पॅन्ट जुन्या झाल्या, लहान मुलं भरपूर असतात आणि जसे जसे मुलं मोठे होत चालतात तसं त्यांच्या पॅन्टी या कमी येतात, त्यांना बसत नाहीत, कमरेत बसत नाही किंवा हाईटला बसत नाही. पॅन्ट तर नवी असते परंतु ती त्यांना वापरता येत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही त्याची बॅग नक्कीच तयार करून घेऊ शकतात. कारण काय होतं की पॅन्ट अशी डिझायनर असते, थोडी तरी डिझाईन पॅन्टला असते. लहान मुलांच्या पॅन्टी या खूप फंकी फंकी असतात, त्यांच्या पॅन्टची जी बॅग तुम्ही जर तयार केली तर खूप छान अशी बॅग तयार होईल. बघा, मी या ठिकाणी पॅन्टला उलट्या साईडने करून घेतलेला आहे. आता जो साईडचा जो कट केलेला जो भाग होता, तो एक्स्ट्राचा जो भाग होता तो मी या ठिकाणी कट करून घेत आहे. म्हणजे सरळ रेषेमध्ये आपल्याला हे ठेवायचं आहे, म्हणून हा एक्स्ट्राचा जो भाग होता तो या ठिकाणी अशा पद्धतीने कट करायचा आहे. आणि हो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आता बघा, त्यानंतर आता हा जो कट केलेला जो भाग होता दोघंही साईडने आपल्याला या ठिकाणी सुई धाग्याच्या मदतीने शिवून घ्यायचा आहे. यासाठी आपल्याला शिलाई मशीनची बिलकुल गरज नाही आहे, कारण अगदी थोडासाच भाग आपल्याला या ठिकाणी शिवायचा आहे, जो की आपण सुई धाग्याच्या मदतीने अगदी आरामात शिवू शकतो. त्यासाठी आपल्याला शिलाई मशीनची बिलकुल गरज लागणार नाही. बघा, मी या ठिकाणी जो कट केलेला जो साईडवाले दोघं जे भाग होते तो देखील या ठिकाणी पॅक करत आहे आणि खालचा जो भाग आहे तो देखील आपल्याला व्यवस्थित शिवून घ्यायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे, शिलाई मशीनची देखील गरज आपल्याला पडणार नाही आहे. बघा, मी दोघंही भाग व्यवस्थित पॅक केले आहे. त्यानंतर आता हे कोपरे आहे त्याचा असा आडव्या एक टाका आपल्याला मारून घ्यायचा आहे. बघा ज्या पद्धतीने दाखवत आहे अशी आडवी एक शिलाई आपल्याला छोटीशी तयार करून घ्यायची आहे. आता मी आधीच ही शिलाई मारून घेतलेली आहे. आता त्यानंतर आता बॅगला आपल्याला सरळ करून घ्यायचं आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल. आता बघा ही बॅग तर आपल्याला तयार झाली, परंतु याचे जे हँडल्स आहे, जो आपण पायाचा जो खालचा भाग मी कट केला होता त्याचेच आपल्याला या ठिकाणी हँडल्स तयार करून घ्यायचे आहे. जे बॅगला बंद आहे ते या ठिकाणी मी तयार करत आहे. बघा मी याला जॉईन करून घेतलेला आहे, म्हणजे व्यवस्थित सुई धाग्याने शिवून घ्यायचं आहे. आणि बघा अतिशय छान आणि सुंदर अशी बॅग आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. खूप छान दिसते. तुम्ही याला बाजारात घेऊन जाऊ शकतात किंवा कुठे शॉपिंग करायला गेले तिकडे देखील घेऊन जाऊ शकतात. भरपूर अशा पाण्याची बॉटल, मोबाईल, छोटे छोटे तुमच्या वस्तू, भरपूर अशा वस्तू तुम्ही यामध्ये ठेवू शकतात. आणि बघा अतिशय छान आणि सुंदर ही बॅग तयार झालेली आहे. कुणालाच कळणार नाही की आपण ही जुन्या पॅन्टपासून तयार केलेली आहे. कारण काय होतं की पॅन्ट ही चांगली होत असते. काही लहान मुलांच्या पॅन्ट काय होतात की त्या जसं जसं मुलं मोठे होतात तसे त्यांचे पॅन्टी देखील त्यांना येत नाही. तर पॅन्ट खूप छान असतात आपल्या घरामध्ये अशा पडलेल्या, तर तुम्ही त्या पॅन्टचा नक्कीच अशा पद्धतीने वापर करू शकता. दिसायला देखील खूप छान तयार होते. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी आपल्याला 1 रुपया पण खर्च करण्याची गरज नाही. भरपूर अशी पैशांची बचत आपली या ठिकाणी होऊ शकते. नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका छोट्याशा लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. बघा याचा वापर तुम्ही अशा पद्धतीने कुठे जाण्यायेण्यासाठी देखील काही वस्तू, मोबाईल, पाण्याची बॉटल ठेवण्यासाठी देखील करू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये काही किरकोळ वस्तू असतील त्या देखील ठेवण्यासाठी तुम्ही याचा वापर नक्की करू शकतात. बघा किती छान आणि सुंदर ही बॅग तयार झाली आहे. दिसायला देखील खूप छान दिसते आणि कुणालाच कळणार नाही की तुम्ही ही घरच्या घरी एका जुन्या पॅन्टपासून तयार केलेली आहे. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. प्लीज लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओला नक्की शेअर करा. बघा अतिशय सोप्या पद्धतीने आपली ही बॅग या ठिकाणी तयार झालेली आहे.